सिंदखेड राजाचे तालुका दंडाधिकारी तथा तहसीलदार सचिन जयस्वाल यांना काल ECBने रंगे हात लाच स्वीकारताना पकडलेला आहे आणि ताब्यात घेतलेला आहे. हा संपूर्ण सापळा कसा रचला हे आपण शेवटी सांगणार व्हिडिओच्या, परंतु आता आपण हे सिंदखेडराजा तहसील सामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना कशा पद्धतीने छळतं, कशा पद्धतीने त्यांचं रक्त पितं, कशा पद्धतीने त्यांचे हालहाल केले जातात, त्यांना बेजार केलं जातं, याचे पुरावे मी तुमच्या समोर ठेवतो. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मित्रांनो, हे तेच तहसील आहे ज्यांनी माझ्यावर एक महिन्यापूर्वी 353 अर्थात शासकीय कामात अडथळा हा गुन्हा दाखल केला होता. माझा गुन्हा काय होता मित्रांनो, तर मी शेतकऱ्यांच्या पांधन रस्त्यासंदर्भात विचारणा करत होतो आणि हे मला लाच मागत होते. त्या लाच मागितली त्याच्या विरोधात मी आवाज उठवला होता आणि यांनी माझ्यावर 353 केला. आता आमच्या गावातले जे शेतकरी आहेत, आता आपण बघतो की आपण खरेदी करतो, खरेदी केल्यानंतर आपल्याला आपला फेर हा पांडेबा मंडळाधिकाऱ्याकडे पाठवतो, तो मंडळाधिकारी त्याच्यावर त्याला सँक्शन देतो आणि आपली रीतसर नोंद होते, आपला सातबारा तयार होतो. अशा पद्धतीची प्रोसेस असते. तर माझ्या हिवरागडलिंग गावातील वैशाली नितीन राठोड आणि रीना ज्ञानेश्वर राठोड यांचं 77 गुंठ्याची नोंद होती. आता जो तुकडेबंदीचा GR काय सांगतोय माहितीये का, जर समजा जिरायत क्षेत्र 20 गुंठ्याच्या कमी खरेदी करता येणार नाही आणि बागायत क्षेत्र जे आहे ते 10 गुंठ्याच्या आत खरेदी करता येणार नाही, परंतु यांचं किती 77 गुंठे, तरी सुद्धा मंडळाधिकारी 2-2 महिने नोंद करत नाही. याचे सगळा व्हिडिओ आहे माझा, मी त्याला तिथे जाऊन जाब विचारलेला आहे, त्याचा व्हिडिओ काढलेला आहे, तो पूर्ण मी उद्या आपल्या युट्यूब चॅनलवरनं पब्लिक करणार आहे. परंतु आज मला तुम्हाला थोडंसं मी तुम्हाला दाखवतो तो बघा. हा शासनाचा GR आहे, हा तुम्हाला माहित नाही तर मग तुम्ही राजीनामा द्यायला पाहिजे.
पण
तुम्हाला सिस्टम मान्य नाही का, आपली संविधान मान्य नाही का तुम्हाला?
कोण म्हणते संविधान मान्य नाही, लिहिलं ना त्याच्यामध्ये.
हे पाहता, हे 19/1/2024 ला घेतलेलं आहे तुम्ही.
हो, तर मग आता ते लॅपटॉप माझं दुरुस्तीला टाकले, अजून आलं नाही. मी नेमकंच बोलतो, त्याच्यामुळे ते राहिलं.
बरं ठीक आहे. आणि हे 1334चा एक हे घेतलेलं आहे, 1334 क्रमांकाचं भास्कर किसन खरात, याचंही घेतलं नाही तुम्ही.
यायचं बी किती दिवसापासून आहे यायचं.
अरे मी काय म्हटलं की माझं त्याला विचारा, मी लोकांच्या याच्यावर मशीनवर काम करतो, त्याला विचारा माझा लॅपटॉप.
सांगितलं तुमचं. याच्यावर 2 महिने लागायचं कारण काय हे सांगा मला.
अरे मी.
त्यानंतर दुसरे शेतकरी आहेत विकास गोविंदा चव्हाण, यांचं 60 आर म्हणजेच 1.5 एकर क्षेत्र आहे, यांची सुद्धा 2 ते 2.5 महिन्यापासून नोंद या मंडळाधिकाऱ्याने केली नाही. मंडळाधिकाऱ्याचं नाव आहे प्रेमानंद वानखेडे आणि मलकापूर पांगऱ्याला ते बसतात त्या ठिकाणी. ठीक आहे. त्यानंतरचे शेतकरी आहेत अरुण त्र्यंबक मानतकर, यांची सुद्धा गेल्या 1.5-2 महिन्यापासून नोंद केली नाही आणि नोंद ते धडाधड नामंजूर करतात. एकीकडे आम्ही त्यांना GR दाखवतोय की बाबा या GR मध्ये 20 गुंठ्यापेक्षा जास्त जिरायती, 10 गुंठ्यापेक्षा जास्त बागायती तुम्हाला त्या ठिकाणी खरेदी करता येतं, त्याची नोंद सुद्धा करता येते, पण तरी सुद्धा हा माणूस ते करत नाही आणि सदर शेतकऱ्यांना म्हणतो तुमची नोंद नामंजूर झाली, तुम्ही आता SDO कडे जा, त्या ठिकाणी अपील करा. शेतकरी SDO कडे जायला नाही म्हणतात, मग याच्या हातापाया पडतात आणि मग नंतर हा त्यांच्याकडनं लाच घेतो आणि मग त्यांचं काम मार्गी लावून टाकतो. अशा पद्धतीचे हे काम आहे. तो इतकी इतकी भयान व्यवस्था आहे. हे सगळं मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. या शेतकऱ्यांचे फेर नामंजूर केलेले, तो व्हिडिओ मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे, पब्लिक करणार आहे.
त्यानंतर आमच्या गावातले तुकाराम चव्हाण आहेत, त्यांची मुलगी वनरक्षक लागली ठाण्याला, तिला आरक्षण सर्टिफिकेट पाहिजे, त्यांना गरजेचं होतं. तर त्या ठिकाणचे अधिकारी काय म्हणतात, खर्च पाणी द्यावं लागेल साहेब. मग तिथल्या एका नालायकाला या तुकाराम काकांनी दारू पाजली, दारू पाजून त्याचा फोटो काढलेला आहे, नंतर तिथे जाऊन दांगडू केला आणि त्यानंतर त्या माणसाचं काम यांनी मार्गी लावलं. म्हणजे किती नीच लोक आहात तुम्ही, कसल्या पद्धतीचं tahsil आहे. त्यानंतर एक शेतकरी मला भेटला होता, तो म्हणे माझी विहीर होती, ती विहीर 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तलाट्यानं आणि मंडळाधिकाऱ्यानं परस्पर दुसऱ्याच्या नावानं करून दिलेली आहे, कुठलीही नोटीस न देता. इतका काळा बाजार आहे. आणि हा जो सचिन जयस्वाल होता ना, हा फक्त पैशानं याच्या घरात 47 का 48 लाख रुपये सापडलेत. हा म्हणजे तालुका दंडाधिकारी, हा मॅजिस्ट्रेट, मेन तहसीलदार सिंदखेड राजाचा, हा फक्त पैसे आणि वाळूचे पैसे पूर्ण गोळा करण्यात बिझी होता. याचा कुठल्याच अधिकाऱ्यावर वचक नव्हता. याचं तलाठी ऐकत नाहीत, याचं मंडळाधिकारी ऐकत नाहीत, याचं कोणीच ऐकत नाहीत. जे SDM आहेत संजय खडसे साहेब, त्यांना मला विनंती आहे की आमचे जे शेतकरी आहेत, आजूबाजूच्या पंचकृषीतले शेतकरी आहेत, त्यांच्या ज्या नोंदा नामंजूर केलेल्या आहेत या प्रेमानंद वानखेडे साहेबांनी, या महाशयांनी, मंडळाधिकाऱ्यांनी, तर त्याचं तुम्ही आता मार्गी लावावं आणि याला समज द्यावी. हा व्हिडिओ तुम्हाला शेतकऱ्यांना सांगतो की कलेक्टरपर्यंत पाठवा. ह्या व्हिडिओची दखल घेऊन या अशा नालायक अधिकाऱ्यांवर जे त्या ठिकाणी संविधानाला मानत नाहीत, कायद्याला मानत नाहीत, शासनाच्या GR ला मानत नाहीत, तो GR आणि नियम धाब्यावर मारतात, शासकीय कामा सुरू असताना दारू पितात, दारू पिऊन ड्युटी करतात, याच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आमचे आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब, त्यानंतर आमचे पालकमंत्री आहेत माननीय आमदार दिलीपराव वळसे पाटील यांना अशी विनंती करतो की या सिंदखेड राजा तहसीलमधले जे खालचे कर्मचारी आहेत, नायब तहसीलदार असतील, बाबू असतील, तिथले जे कर्मचारी आहेत त्यांची बदली करणं आवश्यक आहे. ते त्या ठिकाणी 15-15, 20-20 वर्षापासून ठाण मांडून आहेत, त्यांना तिथलं सगळं माहिती आहे आणि त्यामुळे ते निव्वळ छळ करतायत. त्या ठिकाणी तुम्ही रॅन्डम सर्वे करा, शेतकऱ्यांना विचारा. आम्ही 70-70, 75-75 किलोमीटरवरनं त्या सिंदखेडला जातो, आमचे कामं होत नाहीत. आणि मग शेतकऱ्याला असं वाटतं की बाबा फेरी मारल्यापेक्षा जे काय भाड्याचे पैसे लागतात ते यांच्या घशात घाला. या तहसीलमध्ये कॅमेरे नाहीत, बायोमेट्रिक हजेरी नाहीये आणि हे दारू पिऊन तिथे त्या ठिकाणी ड्युटी करतात बरेचसे. काही लोक चांगले आहेत, परंतु काही लोक पूर्ण तहसीलला बदनाम करायचं काम करतायत. माझ्या विरोधात तर किती मुजोरी होती, तुम्ही बघा स्क्रीनवर. मला अधिकार आहे.
फोटो काढू नको तू, फोटो काढू नको विनाकारण.
ही कुठली भाषा आहे तुमची? हा, चला साहेबाकडे चला.
चाल तू साहेबाकडे चाल बरं. विनाकारण काय
ही कुठली देता ढूंढ तुम्ही?
कोणाला देता, आम्हाला देता का?
तू फोन बंद कर पहिला ते.
जोडपे कोणाला ढूंढ देता? हे नागरी आहे, ते यांच्याकडे चार्ज होता तहसीलदाराचा, नायब तहसीलदाराचा, तो काढून घेतला आता आपलं प्रकरण झाल्यानंतर. परंतु यांनी माझ्यावर जे खोटे गुन्हे दाखल केलेत यांच्या विरोधात मी कोर्टात लढतो आहे आणि मी जिंकणार आणि यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. उद्या त्या मंडळ अधिकाऱ्याचा व्हिडिओ आपल्या युट्यूबला दिसेल, ज्याची आम्ही पूर्ण खरडपट्टी काढलेली आहे आणि सगळं नियमात असून सुद्धा तो त्याच्यावर कुठली ऍक्शन घेत नाही, शेतकऱ्यांना निव्वळ बेजार करतोय आणि SDO कडे अपीलसाठी पाठवतो. सिंदखेड राजाचे तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी सचिन जयस्वाल यांच्यावर ECBनं जी काय कारवाई केली ती अशी होती की तो सापळा रचला होता, अवैध वाळू वाहतुकीसाठी मला 35,000 रुपये द्या. आणि त्याच्यामध्ये त्यांचा ड्रायव्हर आणि अजून एक कर्मचारी होता, दोघं तिघं होते ते. आणि मग त्या एसीबी वाल्यांनी सापळा रचून त्यांना पकडलं आणि आता त्यांच्या घरात 47 लाख रुपये सापडलेले आहेत. ते टर्मिनेट व्हायला पाहिजेत. अशा लोकांची या व्यवस्थेला गरज नाही. हे लोक व्यवस्थेला कीड आहेत. त्यांची या तहसीलवर कुठल्याही प्रकारची वचक नव्हता. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.